नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण सव्वीस जानेवारी निमित्त भाषण बघणार आहोत आणि हे भाषण असणार आहे दहा ओळींचं. अत्यंत साधं आणि सोपं असं हे भाषण आहे. याची जर तुम्ही तयारी केली तर तुमचं भाषण नक्कीच प्रभावी होईल. तर चला तर मग सुरुवात करूया. पहिलं वाक्य आहे सर्वांना नमस्कार. दुसरं वाक्य, माझे नाव गीता आहे. तिसरं वाक्य, आज सव्वीस जानेवारी निमित्त सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चौथं वाक्य, प्रजासत्ताक दिनालाच गणराज्य दिन असेही म्हणतात. पाचवं वाक्य आहे, हा दिवस आपल्याला देशाची एकता व अखंडता कायम राखण्याचा संदेश देतो. सहावं वाक्य आहे, या दिवशी सन एकोणीसशे पन्नास मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. सातवं वाक्य आहे, या दिवशी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. आठवं वाक्य, भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. नववं वाक्य आहे, आपण भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. आणि दहावं वाक्य आहे, मला माझा भारत देश खूप आवडतो. तर अशा प्रकारचं हे भाषण आहे. याची जर तुम्ही तयारी केली तर तुमचं भाषण नक्कीच प्रभावी होईल. आणि आपल्या चॅनलवरती सर्व विषयाच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध प्रकारची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.